चला तुम्ही म्हणसान पोळ्या खाल्ल्या केल्या संपल्या होय.
मग काय आठवडाभर पोळ्या खाल्ल्या.
<laughs> तुम्ही म्हणसान
काल खाल्ल्या, रात्री खाल्ल्या, आज गोळ खाल्ल्या.
काल रात्री खाल्ल्या आणि आज हिरबळ खाल्ल्या आणि आता मी जाऊन आणल्या जाऊबाईच्यातनं शेंगा होय.
हा.
मस्त अशा गा नाही गावरान नाहीत है ना, अशा हळू छान अशा शेंगा आणल्यात इथं.
नाही.
आणि डाळिंब पण आहेत त्यांच्यात, त्यांनी मला डाळिंब पण दिल्यात इथं. हो का रुपात आहे इथं, त्यांनी दिल्यात इथं. आणि काल आलते त्या आत्या होय, त्या म्हणल्या होत्या की ये शेंगा नेला शेंगा आहेत म्हणून.
हा.
मग आईला म्हणलं होतं तुम्हीच जावा, पण आई काय गेल्या नाही तर.
तर कवा चालू मी, माझा पाय दुखतो.
तर चालली मस्त अशी शेंग करायची. म्हणलं दाखवा मस्त अशी भाजी करताना शेंगदाणं कूट मीठ मसाला सगळं टाकून चांगलं हलवायचं, चांगलं कढईभर पाणी वतायचं आणि छान अशी शेंग शिजून द्यायची होय मस्त पैकी.
हा.
तर असू द्या म्हणलं काढा आता. इतका काल कंटाळा आलता का नाही,
कालवाला त्यांच्यातलं सारखं असतात, असल्यावर ती हाका मारून मला न्यायला म्हणते.
सारखं असतोय सारखं असतं त्यांच्यात भाजीला.
हा.
मला पण म्हणल्या तू येतच नाही म्हणले अस्मिता इकडं, नाही तर आत्या आत्या पण येत नाहीत म्हणले तुमच्या आत्या. आणि तुम्ही
तर म्हणायचं आमच्या आत्याला चालाय येत नाही.
येता जाता म्हणले आल्या बाई चार पुरीला डाळिंब नेली चार पाच कायला लागते तुला ती शेंगा नेल्या तर खाचाल ना म्हणली लेकरांना ही. तर जाणंच होत नाही आम्हाला, पण आता जात जाऊ होय.
हा.
हक्काने सांगितले म्हणले हक्काने जाऊन आणत जाऊ आम्ही. काय तर पाच सहा शेंगा आणायच्या चांगली, दोन चार मस्तपैकी डाळिंब आणायची खायची आपली, घरचंच आहे आपलं, आपलंच आहे. त्या मामा पण म्हणल्यात होय, मामा म्हणल्या तर आपण जी लावलंय ती आपल्या माणसांसाठीच आहे.
हा.
तर असतं असं गावाकडे असलं ना असं प्रेम सगळ्यामध्ये जावा जावात दीर भावजयात भावा भावात तुम्हाला बघायला भेटतं होय.
मग काय.
तसं त्याच्यामुळं आम्हाला गावाला राहायला खूप खूप आवडतं. देऊ का पाणी अजून?
हा, दे ना.
पाणी द्यायचं आहे ह्यांना. एक हा उठली मग मी उठली, तीन व्हिडिओ होतं तेवढं जोडलं. व्हिडिओ जरा लेट लेट येते पण सगळीजण घे <coughs> घ्या समजून. छान असा स्वयंपाकाचा एक व्हिडिओ काढलाय, एक परड्या भरताना ताटं भरताना काढलाय आणि एक रेशमा तयार ते ती काढलाय. ती मग अशी सोडला, आता एक सोडतील उद्या सकाळी एक सोडती आणि ही वाईस उद्याचं काय मिळून दुपारनं होय. तर असू द्या, चालली भाजी बनवायची, तुम्हाला नंतर तरी पण दावती.
हाय, चला तुम्ही माणसान कुठं तर आज पण सॉरी एम I डीची पिशवी पिशवी घेऊन कुरिअरची पिशवी ही चार वाजले तर हे आता आलं कामावनं, म्हणलं आता कुरिअरला जावं. संध्याकाळी काय नाही, सकाळी मस्त असं वरण केलतं, वरण शेवग्याची शेंग, मस्त अशा चपात्या. आणि आता संध्याकाळी आल्यावर करायचं भात. तर चहा वगैरे पिलो, आता चहा आवरलं आणि आईने शुभ्राला नादावलं इथं, तवर आम्हाला जायचंय पण जायचं होतंय. काय चाललंय या?
काय नाही कोंबड्या बघ.
काय चाललंय शुभ्रा? आता शुभ्रा कशी दिसायची? हा काय बघती? कोंबड्या बघती होय. पडशील का इथनं? नाही पडत होय. इथनं कोंबड्या बघती. आजीन तिचं चाललंय इथं खिडकीत, असू द्या चालू द्या. हा शुभ्रा कुठे आहेत कोंबडी? दाव ग मला. हा आजीला दाव ग कसली आहे कोंबडी. आणि अजून तुम्हाला आमच्या पण कोंबड्या इकडल्या दाखवती कशा आहेत काय आहेत. काल गेलतो तुम्हाला तर माहिती एम I D C मध्ये. आणि आज आता चला तर असंच तुम्ही म्हणसान चालत चालत तर पाणी प्यायचंय आधी. शुभ्राला नादवली या तवर चालत जाती, नाही तर गाडीचा आवाज ऐकून आई म्हणते ही पण गेली. आणि आभाळ आले आणि ती ब्लॉक्स आणून आणून टाकले तो का तिथं. आणि एवढं हात दुखतंय ना तो म्हणता हात. तर काल आम्ही खाली केलतं, गडी ते पैसे मागत होतं म्हणून म्हणून चाललं होतं. आणि असं छानपैकी आवरून ड्रेस वगैरे गाडीवरती बसायचं म्हणल्यावरती ड्रेस घातलेलं बरं पडतं आणि पटकन आवरायचं म्हणलं तरी तसंच लागतं. तर आल्यात तो का ती तिकडून गाडी घेऊन. आणि आजीचं घर तिकडं आहे, तुम्हाला तर त्या दिवशी दाखवलं मी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. येईल तुम्हाला काय ही काय ती काय, थोडा थोडा व्हिडिओ छान असा. आभाळ आलंय छान आणि पाऊस येतोय. तुम्हाला गाडीच्या आवाजावर आवाज नाही झाला. घर आहे ते आजी. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चला तर तुम्ही म्हणसाल आले आता कुरिअर वगैरे टाकलं, छान अशी पाणीपुरी खाल्ली. मी एकटीनेच खाल्ली, ह्यांनी काय नाही खाल्ली, ह्यांना सोमवार आहे आज. आणि आता जायचं घरी आवरून, पण म्हणलं थोडासा वेळ आहे म्हणल्या थोडासा व्हिडिओ काढावा छान असा. आता नाही काही काम, मी आपलं अशी चालते सहज, म्हणलं पाणीपुरी खाऊन यावं, लय दिवस झालं खाल्ले नाही. काय होतंय कुरिअरचा दिवस आहे सोमवार, आणि ही सोमवारी आलं का नाही म्हणजे आम्ही ह्यांच्यासोबत आलो की मग परत पाणीपुरी खायचीच कॅन्सल होती, मला एकटीलाच खावा लागते, म्हणून मग आम्ही नाही, मी नाही शक्यतो.
हीच येतात कुरिअर टाकतात कुरिअरवाल्या ताईंकडं. आता शेवटचे जे कुरिअर होते ते मी टाकलं ते इथं. आता काही लोणचं कुणी ऑर्डर नाही टाकले तरी चालतंय. लोणचं आता सगळं आपलं संपलेलं आहे. ज्यांना कोणाला आता लक्ष्म्यांसाठी खरंच तुम्हाला सांगते, लवकरात लवकर ऑर्डर टाका. आज पंचवीस तारीख आहे या. मला उद्या परवा, उद्या परवा नाही, उद्या कुठला वार आहे, मंगळवार, पण ह्या दोन तीन दिवसात सगळी तयारी करून पॅकिंग करून टाकावं लागेल, कारण की शनिवार रविवार कुरिअर करू शकत नाही, अगोदरच गुरुवारपर्यंतच. तर ज्यांना काय आज उद्या दोन तीन दिवसात ऑर्डरी टाकायच्यात त्यांनी ऑर्डरी टाका. आणि असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही म्हणसाल मग ताई महालक्ष्मीला तुमच्याकडे काय काय भेटतं, तर आपल्याकडे शेवचे लाडू भेटतात, गावरान तुपातले रव्याचे लाडू भेटतात, चिवडा भेटतो, तिखट मिठाची शेव भेटते, खारी शंकरपाळी भेटते, गोड शंकरपाळी भेटते, कापण्या भेटतात, परत बेसनचे लाडू ते बनवून भेटतील. फक्त क्वांटिटी आपल्याला एक एक किलोची ठेवायची, एक एक किलो प्रोडक्ट तुम्हाला फ्रेश असं बनवून भेटेल. जी काय म्हणजे क्वालिटीचं एक नंबर क्वालिटी गावरान पद्धत जी असते ती, जसं काही क्वालिटीचं आपण ज्यांना सगळ्यांना थोडंच करतो पण मोजकंच करतो असं काम असतं ना, जेवढ्या ऑर्डर येतात तेवढ्या बनवून द्यायच्या. लोणचं पण आपण एक नंबर क्वालिटीचं सगळ्यांना दिलं, ज्यांनी कोणी ऑर्डर टाकल्यात घेतल्यात त्यांना सगळ्यांना माहीत असेल. आणि आता महालक्ष्म्यांसाठी, गणपतीसाठी, गौरायासाठी तुम्ही म्हणसाल तर गणपतीसाठी पण आता प्रत्येक बिल्डिंगमध्ये ज्याची त्याचा गणपती असतो, मग सगळेजण काय करतात एक एक जण मिळून प्रसाद ठेवतात, कोणी केळं वाटतं कोणी काय वाटतं, तर त्या टायमाला पण तुम्ही लाडू घेऊ शकता. लाडू म्हणजे सगळे प्रकारचे लाडू घेऊ शकता, गऱ्याचे, शेवचे, बेसनचे, ते तुम्ही प्रसाद म्हणून एक एक देऊ शकता. असं किलो तुम्ही भरपूर जण घेऊ शकता. एक किलो, एका किलोत मला वाटतं काहीतरी एकोणीस का वीस लाडू बसतात, आरामशीर खाऊ शकता. आणि तुम्ही जर म्हणला की गणपतीसाठी पाहिजेत, चला तर तुम्ही, आणि छोटी साईज तुम्हाला बनवून भेटेल, छोट्या छोटी साईज लाडूंची बनवून भेटेल, शेंगदाणा गुळ लाडू पण भेटतात. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
तिकीट लागले का?